नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. गेले दोन दिवसापासून आपल्याला हवामानाचा अंदाज जर सांगितला असेल तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस पूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात पाऊस येईल असं सांगितलेलं आहे. पैकी आपण आज malshiras तालुक्याचं चित्र पाहूया. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसचा जर हवामानाचा अंदाज जर इथं आपण पाहिला तर निश्चितच काल दिवसभर सूर्यदर्शन झालं नाही आणि काल दिवसभर थोड्या प्रमाणात पाऊस पडला, पण रात्रीपासून मुसळधार पाऊस पूर्ण परिसरामध्ये पडलेला आहे. त्यामध्ये श्रीपूर, महाळुंग, बोरगाव असेल, akluj असेल किंवा तालुक्याच्या बऱ्याचशा भागामध्ये रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. तो आज सकाळी शनिवारी साधारण साडेसातपर्यंत पाऊस उघडला नाही आणि थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी जास्त होतोय आणि पाऊस इथं माझ्या पाठीमागं तुम्ही पाहता की पाऊस सुरूच आहे. एकंदरीत आपण इथं चित्र पाहिलं तर जे malshiras तालुक्याचे हवामान तज्ज्ञ रमेश जाधव आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं कालपासूनच ह्या अशा प्रकारच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि आजचं चित्र त्यांनी सांगितलेलं आहे की दुपारी दोन तीनच्या दरम्यान जादा पाऊस येईल, मोठा पाऊस येईल आणि संध्याकाळी सायंकाळनंतर मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा हवामानाचा अंदाज जो malshiras तालुक्यासाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे तर व्यक्त केलेला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना देखील रेड अलर्ट इथं जारी केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की भीमा नदीमध्ये उजनी धरणातून नव्वद हजार क्युसेक्स पाणी आत्ता सोडण्यात आलेलं आहे. निरेतून सात हजार क्युसेक्सचे अपडेट आहे. साधारण हे जर आपण पाहिलं तर सत्त्याण्णव क्युसे सत्त्याण्णव हजार क्युसेक्स पाणी जाते आणि नदी, नाले, ओढे याचं धरलं तर एक लाखापेक्षा जास्त क्युसेक्स पाणी ह्या नदीपात्रामध्ये येते. आणि आपल्याला माहीत आहे की संगममध्ये ह्या दोन्ही नद्या एकत्रित होतात आणि मग हे पंढरपूरच्या दिशेने ह्या नद्या वाहत आहेत. म्हणजे नदीकाठची जी गावं आहेत तर त्यांना देखील सतर्कतेचा इशारा इथं दिलेला आहे. तिथले म्हाळुंगचे जे मंडल अधिकारी खंडागळे आहेत यांनी देखील नदीकाठची जी गावं आहेत तर तिथल्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं त्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका अशा देखील सूचना दिलेल्या आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की akluj पोलीस स्टेशन जे आपल्या श्रीपूर परिसरासाठी जे आहे तर त्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत नीरज उबाळे साहेबांनी देखील काल सोशल मीडियावरती आवाहन केलेलं आहे की पावसाचं प्रमाण हवामानाच्या अंदानुसार अंदाजानुसार वाढणार आहे, तर कामाशिवाय कुणी बाहेर पडू नका किंवा आपले रेनकोट असेल, टोप्या असेल तर आणि आवश्यक कामाशिवाय बाहेर पडू नका असं देखील त्यांनी केलेलं आहे. काळजी घ्या, जिथं ओढ्याला नदीला पाणी आलेलं आहे अशा ठिकाणी प्रवाहामध्ये रिस्क घेऊ नका आणि त्या ठिकाणी उतरू नका असे देखील त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या ठिकाणची या ठिकाणी आपण परिस्थिती पाहिली तर अनेक ठिकाणचे रस्ते देखील पावसामुळे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत किंवा साईड पट्ट्या ज्या आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी इथं धोकादायक झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे की या परिसरामध्ये जे काय ओढे आहेत त्यांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे तिथून. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज सायंकाळी आणखी जादा पाऊस येईल असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण इथं सर्व चित्र पाहिलं अ, तर गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाचं वातावरण आहे. आज माझ्या पाठीमागं आपण परिस्थिती पाहताय की संततधार इथं सुरू आहे, पण दुपारी तीन नंतर मुसळधार पाऊस पडेल आणि सायंकाळनंतर तर हवामानाच्या अंदाजांच्या अंदाजानुसार मोठ्या प्रमाणात वाऱ्यासह मुसळधार पडेल असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी आपली काळजी घेतली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की अ, तालुक्यातील बऱ्याचशा सर्व शाळांना अ, सुट्ट्या अ, रात्री प्रशासनाने निर्णय घेतला आणि उशिरा सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामुळं शाळेत शिक्षक आलेले आहेत, पण विद्यार्थ्यांना सुट्ट्या दिल्यामुळं विद्यार्थी शाळेमध्ये आलेले नाहीत. म्हणजे एकंदरीत विद्यार्थ्यांच्या हितासाठी, अ, त्यांच्या आरोग्यासाठी हा अ, चांगला निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. अ, एकंदरीत malshiras तालुक्यात रेड अलर्ट इथं जाहीर केलेला आहे का तर पावसाची परिस्थिती, अ, कधी पाऊस वाढेल आणि मोठ्या प्रमाणात पाऊस येईल, वादळी वाऱ्यासह पाऊस येईल असे इथं अंदाज व्यक्त केले जात आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की नदीकाठची जी गावं आहेत किंवा आपण इकडं सोलापूर जिल्ह्यातील माढा वगैरे या साईडला अक्कलकोटमध्ये जास्त पाऊस झालेला आहे आणि ह्या सर्व पावसाचं वातावरण पाहिलं तर पाठीमागं आपल्याला माहीत आहे की इथं महापूर आलेला होता, तर तिथली देखील परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. त्यांना देखील मदतीचं आवाहन करा असं देखील संबंधित ठिकाणी मदतीचं आवाहन करा असं देखील आपले सोलापूर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत ते कुमार आशीर्वाद यांनी इथं सांगितलेलं आहे. अ, सर्व नागरिकांनी पावसाच्या धर्तीवर काळजी घेणं आवश्यक आहे. आपली लहान मुलं असतील किंवा आपली जनावरं जी असतील त्यांना सुरक्षित ठिकाणी, अ, सध्या त्यांना निवाऱ्याखाली आणि कामाव्यतिरिक्त कुणीही बाहेर पडू नका असा सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत जर आपण इथं पाहिलं तर गेले दोन दिवसापासून कुठंही सूर्याचं दर्शन झालेलं नाही, सर्वत्र पावसाचं वातावरण आहे. आत्तासुद्धा माझ्या पाठीमागं संततधार पावसाची सुरू आहे. अ, एकंदरीत आपण इथं सर्व जर या तालुक्याची परिस्थिती पाहिली, अ, तर malshiras तालुक्याचा जो पूर्ण भाग आहे तर त्या malshiras तालुक्यामध्ये कालपासूनच रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अ, महत्त्वाचं म्हणजे की जे akluj परिसर आहे तर akluj परिसरामध्ये सुद्धा akluj नगर परिषदेनं दोन दिवसापूर्वीच एक आपत्कालीन मीटिंग घेतली होती की जर नदीला पाणी आलं किंवा ह्या ओढ्या नाल्यांना पाणी आलं तर तिथल्या नागरिकांना, अ, कशा प्रकारे आपण त्या प-, पूर परिस्थितीला किंवा त्याला सामोरं जावं या प्रकारच्या, अ, देखील सूचना मोहिते पाटील कुटुंबियाकडून किंवा तिथल्या संबंधित लोकप्रतिनिधीकडून दिलेल्या आहेत. दुसरं महत्त्वाचं की आपल्याला इथं म्हाळुंग श्रीपूर नगरपंचायत आहेत, याच्या नगराध्यक्ष मॅडम जे आहेत ते लक्ष्मी अशोक चव्हाण, अ, यांना देखील आम्ही आज सकाळी संपर्क साधला. त्यांनी देखील सांगितलेलं आहे, अ, की नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये. महत्त्वाचं म्हणजे की, अ, जे पावसाची परिस्थिती आहे, हवामानाचे अंदाज जे आहेत तर त्यानुसार एकंदरीत आपण पाहिलं तर पाऊस आणखी येणार आहे, वादळी वाऱ्यासह पाऊस येणार आहे. अ, तर सर्वांनी सर्व नागरिकांनी आपापली काळजी घेतली पाहिजे. कुठ कुठंही त्या ठिकाणी पूर परिस्थिती असेल किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस असेल तर अशा ठिकाणी, अ, कुणीही, अ, जाऊ नये अशा देखील, अ, त्यांनी सर्व इथल्या प-, म्हाळुंग श्रीपूरमधील नागरिकांना ज्या नगराध्यक्ष लक्ष्मी चव्हाण आहेत, अ, त्यांनी विनंती केलेली आहे, सूचना देखील दिलेल्या आहेत. एकंदरीत आपण सर्व इथं परिस्थिती पाहिली तर सर्वत्र पावसाचं वातावरण आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये सर्व नागरिकांनी काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत हे पावसाची परिस्थिती अ, कमी होत नाही तोपर्यंत महत्त्वाच्या कामाशिवाय नागरिकांनी बाहेर पडू नये. विशेषतः आपल्या लहान मुलांची काळजी घेतली पाहिजे आणि एखाद्या कामानिमित्त आपण बाहेर पडलो तर छत्री असेल किंवा टोप्या असतील किंवा रेनकोट असतील, अ, अशा प्रकारचं अ, त्या ठिकाणी आपण परिधान करून बाहेर पडलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे असं अ, प्रशासनानं इथं आवाहन देखील केलेलं आहे. आणि नदीकाठची जी गावं आहेत तर तिथल्या सर्व तलाठी असतील किंवा इथले मंडल अधिकारी असतील तर त्यांनी सांगितलेलं आहे की पाण्याचा विसर्ग वाढतोय आणि अ, जर आणखी पाऊस वरती झाला तर मोठ्या प्रमाणात नदीला अ, पूर येण्याची शक्यता आहे, पाण्याचा विसर्ग वा वाढण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये रिस्क घेऊ नका, कुणीही स्वतःची काळजी घ्या असं देखील अ, प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.